नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. julali gath G या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. इकडे धैर्यबद्दलच्या सगळ्या गोष्टी सावीसमोर प्रखरपणे उघड्या झालेल्या आहेत. त्यामुळे सावी स्वतःचा स्वाभिमान विसरून त्या घरात राहणे शक्य नाही. ज्या वेळेला धैर्य आणि घरातल्या इतर मंडळींना समजतं की सावीला सगळं सत्य समजलं आहे, त्यावेळी मात्र धैर्य पुन्हा तिची विनवणी करून तिची माफी मागून तिला पुन्हा घरात राहण्याचा आग्रह करत असतो. पण सावी ही भाऊंची नात आहे, त्यामुळे ती त्याच मार्गावर चालणार आणि त्याचमुळे सावी घर सोडण्याचा निर्णय घेते. तिने ठरवलेलं असतं की येत्या चोवीस तासांमध्ये ती हे घर कायमचं सोडून निघून जाईल. सावी जे बोलते तेच करते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सावीचा निर्णय हा ठाम असतो, परंतु आता धैर्य देखील तिला हा निर्णय बदलायला लावत असतो. धैर्य बऱ्याच वेळा सावीची माफी मागतो आणि आपली गोष्ट मांडण्याचा प्रयत्न करत असतो, पण सावी त्याचं काहीच ऐकून घेत नसते, कारण ही खूप मोठी फसवणूक असते धैर्याने केलेली. इराला मात्र या सगळ्यांचा आनंद होत असतो, कारण सावी आयती या घरातून निघून जाईल आणि त्याच्यामुळे तिच्या आणि धैर्यामध्ये आता कोणीच नसणार, यामुळे इरा खूप खुश असते. पण सावी इतक्या लवकर कोणालाही माफ करणार नाही आणि सोडणार नाही एवढं मात्र खरं आहे. सावी स्वतःची बॅग भरते आणि तडकाफडक तिथून निघून जात असते. त्याचबरोबर नीता, अवंती आणि सगळेजण तिला थांबवायचा प्रयत्न करत असतात, परंतु सा सावीच्या स्वाभिमानापुढे कोणाचंच काही चालत नसतं. सावी म्हणते, चोवीस तास पूर्ण झाले आहेत आणि आता मी इथून निघून जाणार आहे. त्यावर धैर्य तिला अडवतो, तिचा हात पकडतो आणि म्हणतो, चोवीस तासांमध्ये अजून पाच मिनिट बाकी आहेत आणि हे पाच मिनिटसुद्धा पुरेसे आहेत मला माझं प्रेम सिद्ध करायला. खरं तर धैर्याच्या मनात काय चाललंय हे अजूनही कळत नाहीये. जर त्याला या सगळ्या गोष्टी हव्या होत्या तर तो आता सावीला आयुष्यातून दूर जाताना का अडवतोय? का नकळतपणे तो सावीच्या प्रेमात पडलाय की पुन्हा त्याचं काहीतरी नवीन डाव आहे? आणि सावी आता त्याच्या गोड शब्दांना न भूलता ती काय ठोस पाऊल उचलणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.